आतापर्यंत म्हणजे काहीच त्यांच्याजवळ पैसा हातला काहीच नाही आहे का त्यांना ते रमी खेळणं खेळावं असं वाटत आहे.
आम्ही कुठे लखपती आहे मग? आम्ही तर तुमच्यापेक्षा भिकारी आहे. आता पाऊस येते, सोयाबीन खराब होते, याला भाव नाही.
हो म्हणते की मी कीप करत होतो म्हणते, मोबाईलला कीप करायला बावीस बेचाळीस सेकंद लागते का हो?
मी सध्या आहे अमरावतीच्या नांदगाव पेठ टोल नाक्यावर. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर जे आहेत ते प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, दिव्यांग बांधव आणि मोठ्या प्रमाणावर महिला सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जे आहेत ते संपूर्ण प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अवघ्या काही वेळात या ठिकाणी जो आहे तो रास्ता रोको केला जाणार आहे. सध्या राज्यामध्ये कृषी मंत्री, राज्याचे जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, त्यांचं जे वादग्रस्त वक्तव्य आहे त्या वादग्रस्त वक्तव्याचा राज्यभरामध्ये निषेध केला जातोय. यासह त्यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केली जाते. याच पार्श्वभूमीवर इथल्या दिव्यांग बांधवांना, इथल्या सामान्य शेतकरी कष्टकऱ्यांना काय वाटतं, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. आजोबा, काय सांगाल, सध्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी केली जाते आणि जे राज्याचे कृषी मंत्री आहेत ते म्हणतात की आमचं सरकार भिकारी आहे.
तुमचं सरकार बेकार तर आहेच, पण कास्तकाराचं कर्ज माफ झालं पाहिजे आणि कास्तकाराच्या मालाला भाव भेटला पाहिजे. तूर, सोयाबीन, कापूस याला भाव भेटला पाहिजे. हे सरकार झोपलं आहे अजून, यासाठी आम्ही इथे आलो आहे आणि सर्वांचं कर्ज माफ झालं पाहिजे.
पण ते तर म्हणते आम्ही भिकारी आहे म्हणते, कर्जमाफी कुठून करावं म्हणते.
आम्ही कुठे लखपती आहे मग? आम्ही तर तुमच्यापेक्षा भिकारी आहे. आता पाऊस येते, सोयाबीन खराब होते, याला भाव नाही, तुरीला भाव नाही आहे आणि आमचे कर्ज का नाही फेडावं आम्ही?
पण ते म्हणते तुम्ही कर्ज काढल्यावर म्हणते घरचे कामं करता, घरचे लेकराचे लग्न करता म्हणते, आणि तुम्हाला काय कर्जमाफी हवी म्हणते.
कर्जमाफी म्हणजे तुम्ही आता एवढं तुम्ही म्हणता तर तुम्ही जर शेती वाहून पहा म्हणा, मग त्या कास्तकाराला म्हणा, त्यानं म्हणा आमदाराला खासदाराला म्हणा तुम्ही शेती वाहून पहा, मग नंतर समजा तुम्हाला कसं काय आहे.
आजोबांचं बरोबर ऐकून तुम्ही जी शेती आहे ती करून पहा म्हणतात एकदा. काही दिव्यांग बांधव सुद्धा आहेत. दादा, माणिकराव कोकाटे जे जे काही वादग्रस्त वक्तव्य आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता?
एकदम चुकीचं आहे. शेतकरी यांना जो काही आहे त्यांचा शेत मालाचा भाव भेटला पाहिजे आणि कष्टकरी आहे तो एवढ्या वर्षापासून अ, त्यांच्या मागण्या चालू आहे, पण त्याच्याकडे सरकारचं काही कोणत्याही प्रकारचं अ, लक्ष नाही आहे. आणि दुसरा आमचा दिव्यांगाचा विषय आहे, तर इतर दुसऱ्या राज्यामध्ये अ, आपल्या अ, आंध्रामध्ये सहा हजार दिव्यांगांना देते आणि इथं मग दिव्यांगांना सहा हजार देण्यात काय हरकत आहे? आज दिव्यांग बांधवांना रोजगार नाही, दिव्यांग बांधवांना काही नाही. आमच्यासाठी बच्चू भाऊ जे काही करतात दिव्यांग निराधार लोकांसाठी, तर सरकारनं आमची मागणी पूर्ण केली पाहिजे. पण, पण काही ना काही थोडंसं र-, रगडता आज अडीच हजार रुपये केले, पण आजच्या महागाईच्या जमान्यात या नेता लोकांना सांगा का तुम्ही ह्या पैशात तुमचं स्वतःचं घर चालवून दाखवा, मग आम्हाला स-, सात अडीच हजार रुपये द्या. पहिले स्वतः तुम्ही चालवून दाखवा. आमचा हा प्रश्न आहे गव्हर्नमेंटला.
एकूणच सध्या दिव्यांग बांधवांचं जे पेन्शन होतं ते सध्या पंचवीसशे रुपये झालेलं आहे मानधन, आणि पंचवीसशे रुपयामध्ये खरंच घर चालू शकतं का असा या दिव्यांग बांधवांचा प्रश्न या ठिकाणी. आणखी काही शेतकरी बांधव आहेत, त्यांची संवाद साधूयात. काका, काय सांगाल, जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, त्यांचे जे वक्तव्य आहेत त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
याचं वक्तव्य बिलकुल चुकीचं आहे. काय ते म्हणतात की <clears throat> की कास्तकार तो जो पै कर्ज देतो त्याला लग्न करते, हे करते, त्याला म्हणा की तुम्ही करून दाखवा म्हणा शेती, आणि मग तुम्ही पहा काय होती परिस्थिती, कास्तकारची परिस्थिती काय आहे, जरा शेतात येऊन पहा, एक दिवस राबून पहा, तेव्हा तेव्हा त्याला माहीत पडून जाईल की कास्तकार खरी मागणी करून राहिला की नाही. त्याने सातबारा कोरा केलाच पाहिजे.
बरं, ज्या ठिकाणी आपण ज्या सभागृहात ते जातात, ज्यासाठी त्यांना निवडून देतो, ते काम सोडून जिथे आपल्याला न्याय द्यायचा त्या ठिकाणी आपले प्रश्न मांडायचे आहेत, त्या ठिकाणी आपल्या समस्या सोडवायच्या आहेत, ते काम सोडून त्या ठिकाणी ते रमी खेळत होते मोबाईलवर, याकडे कसं पाहता?
आता हे तर हे तर त्याच्या वरच्या लोकांना समजायला पाहिजे की जिथं या देशाचा न्याय करासाठी बसलेले आहे हे तिथं जुवा खेळून राहिले, याचा हा का परिणाम आहे हे समजून झालं पाहिजे. त्याचा काय परिणाम हं?
त्यांना लाजच वाटायला पाहिजे, त्यांना लाजच वाटायला पाहिजे. या गोष्टी त्यांना लाजच वाटायला पाहिजे. त्यांनी हमी भावापेक्षा हजार पंधराशे रुपये कमी देऊन एका तालुक्यात हजार ते पंधराशे कोटी रुपयाची शेतकऱ्याची लूट एका एका तालुक्यातून सरकारनं केली आणि त्यांनी कर्जमाफी नाही, सातबारा कोराच करायला पाहिजे. आणि जर त्यांनी सातबारा कोरा केला नाही तर बच्चूभाऊच्या नेतृत्वात यापुढे शेतकरी कुठल्याही स्तरावर आंदोलन करायला तयार आहे.
कृषी मंत्री जे माणिकराव kokate आहे त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं, त्याला म्हटलं की माझ्यावर गुन्हा कोणता आहे की शेत मी कोणता विनयभंग केला की मी राजीनामा देऊ? तर मग शेतकऱ्याच्या मुलीवर की त्याने काही विनयभंग करायला पाहिजे काय? आणि शासन झोपलं आहे काय? जे त्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख आहे अजितदादा पवार, त्यांनी त्यांना समज द्यायला पाहिजे होतं. कृषी मंत्री एवढा कृषी मंत्री मी तर जिंदगीत पाहिला नाही की रमी खेळतो आणि म्हणते मी कुठलाच खेळ खेळत नाही. तो म्हणते की मी कीप करत होतो, म्हणते मोबाईलला कीप करायला बावीस बेचाळीस सेकंद लागते का हो? मला मोबाईल नाही समजत, पण तो म्हणजे मला समजत नाही म्हणते. हे काही चुकी धोरण चुकीचं आहे ना. कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे होता असं माझं प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने म्हणणं आहे. पुढं
बरं, यावेळी जे आहे जो पीक विमा होता, एक रुपयात पीक विमा, ती योजना जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. तर पीक विमा योजना जी सुरू करण्यात आलेली आहे शासनामार्फत, तर त्याचा काही शेतकऱ्यांना फायदा होतो असं वाटतं?
काहीच फायदा नाही झाला, सारा फायदा झाला कंपनीचा. याच्या पहिले एक रुपयात पीक विमा काढला लोकांनी, त्याच्यावर शंभर टक्के नव्याण्णव टक्के लोकांनी पीक विमा भरला, पण शासनाने त्याची भरपाई पुरेपूर दिली नाही. फक्त दहा टक्के लोकांना त्याचा फायदा झाला. हे झाला फायदा कोणाला? फक्त ज्यांचे सरकारसोबत काही संबंध आहे, उद्योगपती, ज्याच्या कंपन्या आहे, ज्यांना रोडवर अतिक्रमण करून ठेवला आहे एकलाच, ह्या लोकांना शासनानं कर्जमाफी दिली आहे आणि त्यालाच फायदा आहे. पण मूळ शेतकरी जो आहे, जो कष्टकरी शेतकरी आहे, बेरोजगार शेतकरी आहे, त्याचा फायदा कवडीचा झाला नाही.
आणि शासनाला खरोखर खरोखर फायदा करायचा असेल तर हा सातबारा कोरा झालाच पाहिजे, असं प्रहार जनशक्तीच्या वतीनं आंदोलन करणं आज रस्ता रोको आंदोलन आहे. त्यांना
एकूणच या ठिकाणी जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, ते प्रचंड आक्रमक झालेले पाहायला पाहायला मिळत आहेत. आपण जर मागे पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी महिला सुद्धा या आंदोलन आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी हा जो नागपूर मुंबई हायवे आहे, हा या हायवेवर चक्काजाम जो आहे तो केला जाणार आहे. आपण जर या महिलांच्या हातामधले फलक पाहिले तर तात्काळ कर्जमाफी करा, मनरेगा अंतर्गत पेरणी ते कापणीपर्यंत कामाचा विस्तार व मजुरी वाढवणे, त्यानंतर मेंढपाळ व मच्छीमार याकरिता स्वतंत्र धोरण तयार करण्यात आलेले आहे, करण्यात यावे, शेतकरी आत्महत्यांना आळा घालणारी धोरणे तात्काळ लागू करण्यात यावी, तरुणांसाठी शिक्षण व स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करण्यात याव्यात, अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन या ठिकाणी जे आहे ते हे चक्काजाम आंदोलन केलं जातं. या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात.
भिकारी आहे म्हणूनच ते त- एक करून राहिले का, रमी खेळून राहिले आहे का, भिकारी कर भिकारी आहेत म्हणून तर त्यांना रमी खेळून काही भेटणार आहेत का? तर त्या- अं, त्यांनी कर्जमाफी केलीच पाहिजे, कोरा सातबारा कोरा केलाच पाहिजे. आणि त्यांच्याजवळ का अं, अजिबातच काहीच नाही आहे का? आतापर्यंत जे ते त्याच्यात ते काम करत आहे संसदमध्ये, तर त्यांचं आतापर्यंत म्हणजे काहीच त्यांच्याजवळ पैसा हातला काहीच नाही आहे का? त्यांना ते रमी खेळणं खेळावं असं वाटत आहे.
एकूणच कृषी मंत्र्यांची जी वक्तव्य आहेत त्यावर इथले जे शेतकरी आहेत, महिला आहेत, ते सगळे आक्रमक झालेले आहेत. कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती जोर धरत आहेत. या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे जे प्रवक्ते आहेत जितू दुधाणे ते सुद्धा माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कृषी मंत्र्यांची जी वादग्रस्त वक्तव्य आतापर्यंत पाहायला मिळेल त्याकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, एकतर कृषी मंत्र्यांना ते खातं नकोय या उद्देशानं कृषी मंत्री काहीतरी उपद्व्याप करत असावे, कारण त्यांनी पहिल्यांदाच म्हटलं होतं कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी. मनापासून जर एखाद्या गोष्टीची इच्छा नसेल तर माणूस त्या गोष्टीला न्याय देऊ शकत नाही. म्हणून आमचं म्हणणं असं, जर कृषी मंत्र्यांना शेती खात्यात इंटरेस्ट नाही आहे त्यांना पदावरून मोकळं करा.